नाही ना आणखी. जय भीम दादा, इंगळे दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. लताताई, करीर दादा नमस्कार म्हणत आहेत. इंगळे दादा नमस्कार म्हणत आहेत. लाईक डन दादा. <laughs> सोनालीताई नमस्कार दादा. अशोक दादा पण आलेले आहेत. जय भीम भाऊ, जय भीम दादा. पाच वाजल्यापासून पाहत आहे मी पण. असा पाहतोय वाट, असा पाहतोय वाट. सव्वा पाच वाजलेत तरी पण मी आणि वाटच पाहत आहे. लताताई नमस्कार म्हणत आहेत. लताताई नमस्कार म्हण सोनालीताई म्हणत आहेत आणि लताताई म्हणत आहेत. सोनालीताई नमस्कार. लाईव्ह मी जास्त वेळ नाही घेणार. लताताई, इंगळे दादा माफ करा, कारण झाले काय माहिती आहे का प्रॉब्लेम, दुपारी दुपारपर्यंत सर्वांना सपोर्ट केलं आणि त्यामुळं काय झालं, मोबाईलची बॅटरी झाली डाऊन आणि लाईट कधीच जात नसती. आज लाईट बंद झालेली आहे दुपारपासून, आणखी पण पत्ता नाही लाईटीचा. फक्त दहा पॉईंट बॅटरी चालू आहे. त्यामुळं मला फक्त एक दोन मिनिट तरी चालू करून सर्वांना कळवावं, नाहीतरी मग संध्याकाळी इंगळे दादाच्या लाईव्हवरती माझ्यावर हल्लाबोल होणार म्हणलं आता. तर फक्त त्यासाठी चालू केले. फक्त दोन तीन मिनिट चालेल, जास्ती नाही चालणार लाईव्ह. सकाळपासून सर्वांना सपोर्ट केली. एक वाजता बॅटरी पूर्ण डाऊन झाली, एक की दोन वाजता काहीतरी. त्याच्यानंतर आहे ना मोबाईल चार्जिंगला लावला, दोनच मिनटं लाईट चालू होती, लगेच लाईट ऑफ झाली. काहीतरी काम चालू असणार, लाईट बंद नसती कधी पण, पण नेमकं आजच लाईट बंद आहे. त्यामुळं म्हणलं सर्वांची माफी मागावं म्हणलं आता, आणि आपलं काय आहे ते कारण सांगावं की मोबाईलमध्ये चार्जिंग नाही आहे, नाहीतरी संध्याकाळी म्हणलं आपल्यावर हल्लाबोल होणार.
म्यूट आहे मी दादा. अच्छा. इंगळे दादा माझ्या बरं रुसले आहेत. अच्छा. कला कष्ट जय महाराज. तुम्हाला एक सांगायचं आहे इंगळे दादा म्हणतायत. दामू. लताताई म्हणत आहेत मी आत्ता काम करत आहे, माझ्या मोबाईलचा आवाज कमी येते. इंगळे दादा म्हणत आहेत मी आता काम करत आहे, माझ्या मोबाईलचा आवाज कमी येते. लताताई म्हण म्हणत आहेत वारे वारेल, माझ्याकडे हेडफोन नाही नाही आहे. अशोक दादा, अभिजित दादा पण आलेले आहेत. जय भीम. हाय दादा, तू कसा आहे? तुझं मनापासून स्वागत आहे. मी लाईक केले आहे दादा. तुझा भाऊ आला आहे दादा, ओळख मला नाही काय? अभिजित दादा ओळखतो, लाईव्हवर आपली भेट झालेली आहे अभिजित दादा. माझी लाईव्ह जास्ती वेळ चालणार नाही बरं का, सर्वांना पहिलंच सांगतो आणि माफी मागतो सर्वांची. लताताई तुम्हाला पण सांगतोय, मोबाईलमध्ये माझी बॅटरी नाही आहे. फक्त हे कळवण्यासाठी मी चालू केले. नऊ पॉईंट राहिली आता, दहा होती आत्ता चालू करते वेळी. तर म्हणलं दोन मिनिट जरी चालली तर बस झालं म्हणलं. तर या लाईटचा मी वाट पाहतोय, पण लाईटचा काही आता पत्ता लागत नाही आहे. आणि जर लाईट जर आली या एवढ्या वेळातच, समजा मोबाईल चालू आहे तोपर्यंत, तर कंटिन्यू होईल लाईव्ह. स्नेहाताई आलेले आहेत. स्नेहाताई नमस्कार. कार्तिक दादा म्हणत आहेत. स्नेहाताई नमस्कार नमस्कार, स्वागत आहे लाईव्हमध्ये. तर मी जातो मी, तुम्ही काय करता? लताताई सपोर्ट भेट. आवाज येतोय का नाही माझा? सर्वजण काय म्यूट करून ठेवले आहेत काय? बस स्टॉपवर थांबलोय आता, कमेंट करा. होय, श्री स्वामी समर्थ सोनालीताई म्हणत आहेत. सर्वांना परत एकदा सांगू सांगतो की मी <laughs> काय माहिती आहे का, मोबाईलची बॅटरी लो आहे, जास्ती वेळ मो लाईव्ह चालणार नाही आणि लाईट पण बंद आहे. आज दुपारीच लाईट बंद झालेली आहे. लाईट बंद नसतीच आपली, पण आज काहीतरी काम चालू असणार त्यामुळं लाईट बंद आहे. आणि टायमिंग होता ना आपला पाचचा, तर सर्व म्हणतील आम्हाला काल बोलले नाही, आले नाही, नाही येत माझ्या लाईव्हला, म्हणून परत तुम्ही बोलचाल मला दादांच्या लाईव्हवरती, म्हणून म्हणलं सर्वांना कळवावं. एक दोन मिनिट जरी चालली लाईव्ह तरी बस झालं. आणि श्रेयाताई म्हणतात ओळखलं का? अव माय ओळखलं की ताई, असं का बरं ओळखणार नाही का? <clears throat> ओळखलं, तुमची लाईव्ह सात वाजता चालूच असती, मला माहीत आहे. बाळ कसं आहे ताई?
आणि काय इंगळे दादा म्हणतायत का काय झालं काय माहिती काय वजन नाही, मनापासून उमजून घे, बघ माझी आठवण येते का नाही. इंगळे दादा, इंगळे दादाला आवाज जात नाही, त्यांनी चालू केले असंच आता. या सर्व काय म्हणतात सपोर्टिंग कमेंट आहे. सर्वांनी लाईव्हला लाईक करा पट करून, कारण आहे ना मोबाईलमध्ये बॅटरी लो आहे, मोबाईल लाईव्ह कधी पण बंद होईल. दुपारपासून वाट बघ बघतोय मी लाईटची, पण लाईट चालू झालेली नाही आणखी. लाईटचा काहीतरी प्रॉब्लेम असणार. आपली लाईट बंद नसते गावातली, पण आज काहीतरी काम चालू वगैरे असणार कुठंतरी. त्यासाठी सर्वांनी प्लीज लाईव्हला लाईक करा. खंड दोन व्हिडिओला कॉपीराईट आलेली आहे इंगळे दादा म्हणत आहेत. सर्वांनी लाईव्हला लाईक करा. जास्ती वेळ लाईव्ह घेणार नाही आहे मी. आठ पॉईंट राहिलेली आहे, दहा पॉईंट होती चालू केली होती त्यावेळेस लाईव्ह. लाईटचा पत्ता नाही आहे सध्या तरी, आणि आज काय मला बोलायला भेटणार नाही असं वाटतंय. बोला असं नाही आता कमेंट करा. झालं का चहा वगैरे? अशोक दादा, लताताई बोला की. हम टकले है तो क्या हुआ, <laughs> दिल वाले है. इंगळे दादा की जय हो, खाने पीने की सोय हो. खंड दोन व्हिडिओला व्ह्यू चांगले आहेत माझ्या, इंगळे दादा म्हणत आहेत. बाकीचे काय थांबलेत सी सीवरती? कमेंट करा की, कमेंट करा. थोडा वेळच लाईव्ह चालू आहे माझी, मोबाईल चार्ज नाही आहे. आणि सर्वांनी लाईव्हला लाईक करा. फक्त पाच ते दहा मिनिट लाईव्ह चालेल माझी, जास्त वेळ नाही चालणार. आई म्हणजे तुमच्या आयुष्यातलं सगळं. अच्छा, छान छान कमेंट करा सर्वांनी. अशोक दादा कमेंट करा, सोनालीताई कमेंट करा, स्नेहाताई कमेंट करा, सर्वांनी कमेंट करा आणि लाईव्हला लाईक करा. जास्त वेळ लाईव्ह लाईव्ह नाही घेणार मी. चला, घेतला का दादा चहा? घेतला का दादा? हो, चहा घेतला. अहो लाईटचा प्रॉब्लेम आहे दुपारपासून. आज लाईट कधीच बंद नसती लाईट, आज बंद झाली. आणि सर्वांनी आज मला सांगितलेलं पाच वाजता लाईव्ह घ्या, आम्ही सर्वजण येणार आहे.
आणि प्रॉब्लेम असा झाला की लाईटच बंद झाली दुपारपासून. दुपारपासून वाट पाहतोय मी लाईटीची, लाईटच बंद आहे. तर काय करणार? आणि लताताई सपोर्टिंग कमेंट करत आहेत. इंगळे दादा सपोर्टिंग कमेंट, लताताई सपोर्टिंग कमेंट. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. मी मजेत आहे. <laughs> जय शिवराय. इंगळे दादा, लताताई सपोर्टिंग कमेंट. धडरशन धुवे, लताताई सपोर्टिंग कमेंट. हम नाही नाही नाही. <laughs> अशोक दादा लाईक डन, खूप खूप धन्यवाद. माझी कमेंट वाचा. लताताई, वाचते की कमेंट तुमची? तुमची कमेंटच मला समजत नाही, काय लिहिताय तेच कळना. जटरशन धुवे म्हण आय ओश्रे I O यंगट काय काय म्हणताय काय मला पण वाचता पण येईना आणि कळना पण. आणि लाईव्ह लवकरच बंद होणार आहे. सात पॉईंट राहिलेली आहे बॅटरी. ओझं कमी झाले आहे. खड खंड तर मला पाठवून द्या. लताताई सपोर्टिंग कमेंट, सपोर्टिंग कमेंट. लताताई सपोर्टिंग कमेंट. खूप खूप धन्यवाद. कमेंट वाचा. वाचतोय वाचतोय वाचतोय, कमेंट वाचतोय. खूप छान कमेंट आहेत तुमच्या. Supporting comment. Shrikhand shrikhand Ingale दादा म्हणत आहेत. लताताई रागवत आहेत. आणि लाईट बंद आहे, चार्जिंग पण कमी आहे. सर्वांनी एक वेळा कमेंट करा बरं की माझा आवाज येतोय का, म्हणजे मला पण समजेल की तुमचं लक्ष इकडं आहे की माझा आवाज येतोय की नाही, की नक्की काय प्रॉब्लेम होतोय. लताताई पी म्हणतायत. चकली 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 म्हणत आहेत इंगळे दादा. <laughs> कुई लताताई कुई म्हणत आहेत.
लताताई तुई म्हणत आहेत. लताताई, आवाज येतोय ना माझा? इंगळे दादांना आवाज नाही जात, कारण त्यांचं काम चालू आहे म्हणतात ते. रुई ओ दादा नमस्कार म्हणत आहेत. रेखाताई स्वागत आहे. रेखाताई खूप खूप स्वागत आहे. आणि लाईव्ह फक्त दोन मिनिट चालेल बरं का. लाईव्ह मी घेणारच नव्हतो. रेखाताई म्हणतायत न नमस्कार आवा. इंगळे दादा बटाटा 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 म्हणतात बघा. तुम्ही नमस्कार म्हणताय, त्यांनी बटाटा म्हणतात. आणि <laughs> अशोक दादा, दुपारचं लाईव्ह छान झालं माझं, तीन सबस्क्राईब झाले दादा. बरं बरं बरं, खूप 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 छान दादा. अशोक दादा, मी आलेलो ना, तुम्हाला भेट दिली. आणि विषय काय झाला, लाईट बंद होती, त्यामुळं माझी मोबाईल बॅटरी लो होती, त्यामुळं था जास्त वेळ थांबता आलं नाही मला. आणि माझी लाईव्ह पण आता लवकरच बंद करणं करणार आहे, कारण लाईट दुपारपासून बंदच आहे आणि मोबाईल बॅटरी पण लो आहे. तरी मी परत तुम्हाला भेट देतो, आणखी आपण बोलू तुमच्या लाईव्हवरती, जर समजा माझी लाईव्ह मध्येच लाईव्ह बंद झाली तरी. इंगळेला बटाटा म्हणत आहेत. लताताई नमस्कार म्हणत आहेत. तर रेखाताई का बरं? रेखाताई म्हणत आहेत मुंगी भेळ. लताताई म्हणत आहेत बॅटरी लो आहे ताई, फक्त आहे बघा आता माझी मोबाईल बॅटरी आहे फक्त, सांगू का किती आहे ते? सहा टक्के आहे बघा, सहा टक्के आहे. दुपारी लाईट गेली, सर्वांना सपोर्ट केलं, बॅटरी पूर्ण डाऊन झाली, पाच म्हणजे पंधरा टक्के राहिलेली होती. त्यावेळेसपासून लाईटची वाट पाहतोय पाहतोय पाहतोय, किती तर वेळ झालं आणि लाईटच नाही आली आलेली आणखी. तशी तर मी लाईव्ह चालूच करणार नव्हतो, पण सर्वांनी म्हणलेलं की पाच वाजता चालू करा. मी म्हणलं आता लाईव्ह जर नाही चालू केली तर म्हणलं संध्याकाळी हल्ला बोल माझ्यावरच होणार आहे म्हणलं इंगळे दादाच्या लाईव्हवरती. त्यासाठी म्हणलं चालू करू, एक थोडा वेळ तरी चालू असू द्यावं म्हणलं, म्हणजे कमीत कमी तर सांगता तरी येईल की प्रॉब्लेम काय झालेला आहे. नंतर मग नको आपल्यावर हल्ला बोल, बरोबर ना. सरलाताई पण आलेले आहेत. kartik दादा जय भीम म्हणत आहेत. जय भीम ताई, खूप खूप स्वागत आहे लाईव्हमध्ये. उंदीर भराई उंदीर फ्राय. <laughs> रेखाताई नमस्कार म्हणत आहेत. लताताई मुंगी भेळ म्हणत आहेत. लताताई या तुमची कमी होती. इंगळे दादा म्हणत आहेत झुरळ फ्राय. रेखाताई म्हणत आहेत उंदीर रसा उंदीर रसा, कवा बिर्याणी कवा बिर्याणी कवा बिर्याणी कवा बिर्याणी. इंगळे दादा लताताई म्हणून सरलाताई पाहत आहेत. कुत्रा फ्राय कुत्रा. <laughs> इंगळे दादा कुत्रा फ्राय कुत्रा फ्राय. सरलाताई म्हणतात. इंगळे दादा जय भीम म्हणत आहेत. रेखाताई बदकाची अंडी. बेंडूक खरा आहे. रेखाताई नमस्कार म्हणत आहेत. सरलाताई मुंगळा मिसळ. लताताई म्हणत आहेत. जय भीमताई इंगळे दादा म्हणत आहेत. सरला सरलाताई म्हणत आहेत. लताताई नमस्कार. अशोक दादा हो चालेल दादा, चालेल चालेल दादा, भेटतो मी नंतर तुम्हाला लाईव्हला. आणखी झाली माझी पण पाच पाच टक्केच राहिली बॅटरी, तरी मी वाट पाहतोय. आणि जरी लाईट आलीच समजा तरी पण कनेक्ट करता येईल चार्जर, पण लाईट कधी पण बंद नसते. आज काय झालं काय माहिती. सरलाताई नमस्कार म्हणतायत. रेखाताई इंगळे दादा रेखाताई नमस्कार म्हणत आहेत. सात नंबर डन म्हणतायत रेखाताई. बटाटा पाव बटाटा पाव इंगळे दादा बटाटा पाव म्हणतायत. बें बेंडूक तंदुरी लताताई म्हणत आहेत. सर्वांनी लाईव्हला लाईक करून घ्या बरं, परत नंतर लाईव्ह अचानक बंद पडेल. सर्वांनी लाईव्हला लाईक करून घ्या, अचानक नंतर लाईव्ह बंद पडेल. लाईक केले सरलाताई म्हणत आहेत. आळी बिर्याणी म्हणत आहेत लताताई. पांढरा पिवळा पांढरा पिवळा म्हणत आहेत इंगळे दादा. सपोर्टिंग कमेंट सरलाताई नम नमस्कार म्हणत आहेत लताताई. आणि सपोर्टिंग कमेंट वाचणार नाही इंगळे दादा आता मी, कारण खूप वरती आहे असं वाटते मला मी. सरलाताई लताताई मी काय सांगितले होते म्हणत आहेत. पॉवर बँक घ्या दादा. पॉवर बँक नाही ना आपल्याला प्रश्न नाही पडत, कारण सारखं ल लाईट असते. आज नेमकं काय प्रॉब्लेम झाला काय माहिती. आणि दुपारी सर्वांना सपोर्ट केला दुपारपर्यंत, सकाळी शंभर टक्के बॅटरी होती, दुपारपर्यंत बॅटरी लो झाली. सर्वांना भेटी दिल्या ना, लाईव्हला बॅ बॅटरी जास्त वापर होतो, त्यामुळं गरज नाही पडत अशी. आळी कुर्मा, झिंगा फ्राय झिंगा फ्राय झिंगा फ्राय झिंगा फ्राय. इंगळे दादा सपोर्टिंग कमेंट आणि लताताई सपोर्टिंग कमेंट. इंगळे दादा <laughs> खेकडा सपोर्टिंग कमेंट सपोर्टिंग कमेंट. रेखाताई लताताई सपोर्टिंग कमेंट. रेखाताई सपोर्टिंग कमेंट. लताताई सपोर्टिंग कमेंट. इंगळे दादा सपोर्टिंग कमेंट. कसे आहे सर्व? मजेत ना? आणि मजेत राहिले पाहिजे आणि भांडण हे केलेच पाहिजे सरलाताई म्हणत आहेत. तो आपला जन्म जन्मसिद्ध हक्क आहे, हो ना ताई? इंगळे दादा सपोर्टिंग कमेंट. सरलाताई सपोर्टिंग कमेंट. इंगळे दादा सपोर्टिंग कमेंट. सरलाताई सपोर्टिंग कमेंट. लताताई सपोर्टिंग कमेंट. इंगळे दादा सपोर्टिंग कमेंट. सरलाताई सपोर्टिंग कमेंट. इंगळे दादा सपोर्टिंग कमेंट. सरलाताई सपोर्टिंग कमेंट. आणि रेखाताई दुसरी I D दुसऱ्या आय डीने पण आलेले आहेत. दादा नमस्कार. नमस्कार ताई. सर्वांनी लाईव्हला लाईक करून घ्या एक वेळा, कारण मोबाईल कधी पण बंद होणार आहे. आणि ही तिसरी I D पण आलेली आहे रेखाताईंची. दादा नमस्कार. नमस्कार ताई, खूप खूप स्वागत. मी यांना ओळखत नाही रेखा लताताई म्हणत आहेत.
कळत आहे माझ्या देशावर माझे प्रेम आहे. इंगळे दादा सपोर्टिंग कमेंट, लाईक डन. खूप खूप धन्यवाद रेखाताई. सरलाताई सपोर्टिंग कमेंट, सपोर्टिंग कमेंट. इंगळे दादा, रेखाताई, सरलाताई सपोर्टिंग कमेंट. लताताई, सरलाताई, रेखाताई मला तुमच्याशी बोलायचं आहे. लताताई म्हणत आहे, सरलाताई, रेखाताई मला तुमच्याशी बोलायचं आहे. आणि इंगळे दादा सपोर्टिंग कमेंट. रेखाताई लाईक किती झाला? हो, दहा झालेत, लाईक दहा झालेत. सरलाताई सपोर्टिंग कमेंट, सरलाताई सपोर्टिंग कमेंट. इंगळे दादा जान ना पहचान तू मेरा मेहमान सपोर्टिंग कमेंट. सरलाताई सपोर्टिंग कमेंट. रेखाताई बोला, लताताई म्हणत आहेत. रेखाताई म्हणत आहेत बोला लताताई. दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा म्हणत आहेत इंगळे दादा. आणि सपोर्टिंग कमेंट सरलाताई. अकरा झाले लाईक झाले रेखाताई, मला दहा दहा दिसत आहेत. रेखाताई आल्या आल्या जाऊ नका. दिवाळीच्या सपोर्टिंग कमेंट इंगळे दादा. आणि लताताई म्हणत आहेत रेखाताई सरलाताई येथे नको. अच्छा हां, नंतर बोला काय असेल तुमची प्रायव्हसी. आणि भाऊबीजेच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. इंगळे दादा, रेखाताई सपोर्टिंग कमेंट. दादा आधीच लाईव्ह बंद करा, मोबाईल बंद होण्याआधी. हो हो, एक दोन मिनिट जर दोन प पॉईंट असेल ना बंद करतो, म्हणजे ते सेव तरी होईल, नाहीतर काही उपयोग पण होणार नाही ना. आणि लताताई म्हणतायत मी या आबाला ओळखत नाही. शिलाताई पण आलेले आहेत सपोर्टिंग कमेंट. खूप खूप धन्यवाद शिलाताई. मी या लताताईंना ओळखत नाही, मी या लताताईंना ओळखत नाही. इंगळे दादा तुम्ही दुपारी असायला पाहिजे होतं, दुपारी तुम्ही असायला पाहिजे होतं. मला बाजू घ्या म्हणतो ते, आणि मला एकतर दम दम पण देतात. तुम्ही जर बोललेत मधी तर मग बघा काही खरं नाही तुमचं. मी म्हणलं मी काही नाही बोलत, म्हणलं उगं नुसतं बघून पहा, आपलं ऐकून घेतो म्हणलं तुमचं दोघांचं सर्वांचं. सरलाताई शिलाताई जय भीम म्हणत आहेत. सपोर्टिंग कमेंट, सपोर्टिंग कमेंट. तीन टक्के बॅटरी राहिलेली आहे. शिलाताई टू टू, लताताई म्हणत आहेत शिलाताई टू टू, रेखाताई म्हणत आहेत. <laughs> कसे आहे सर्व बजेटला. सरलाताई सपोर्टिंग कमेंट. शिलाताई जय भीम दादा, जय भीम ताई, खूप खूप स्वागत आहे लाईव्हमध्ये. लाईक केलं आहे, खूप खूप धन्यवाद. इंगळे दादा सपोर्टिंग कमेंट, सरलाताई सपोर्टिंग कमेंट. लताताई हसत आहेत. रेखाताई किती मिनिट झाले आता? मिनिट झाले बघा एकवीस झाल्यात, एकवीस झाल्यात ताई. तीन पॉईंट आहे बा बॅटरी. आणखी लाईटचं काहीतरी काम चालू असणार ताई, त्यामुळे लाईट बंद झाली, नाही तर लाईट बंदच नसते आपली. काय प्रॉब्लेम आहे काय माहिती आता, काही कळेना झाले. आणि शेवटला येतो मी खाली एकदम आता, आतल्या कमेंट सर्व सोडून देतो. लताताई आबा म्हणून रागवत आहेत, सरलाताई हसत आहेत. आणि ते शिलाताई सपोर्टिंग कमेंट, सरलाताई पण supporting comment, supporting comment, supporting comment. सरलाताई आबा बोला, लताताई म्हणत आहेत. आणि सर्वांनी बाय करा आता. शिलाताई टू टू, लताताई म्हणत आहेत. सर्वांनी बाय करा. लाईव्हला लाईक करून घ्या. तीन पॉईंट आहे, दोन पॉईंट शिल्लक असू द्या बॅटरी. लाईव्हला आलात, लाईव्हला भेट दिला, सर्वांचे खूप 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 आभार. बॅटरी लो असल्यामुळं आज ब बंद करावं लागते, बाकी काही प्रॉब्लेम नाही. धन्यवाद परत एकदा तुम्हाला सर्वांना खूप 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 धन्यवाद. आज प्रॉब्लेम झाला लाईटचा, तरी मी चालूच करणार नव्हतो, पण नंतर म्हणलं इंगळेदादांची लाईव्ह चालू झाली आणि तिथं गेलो तर म्हणलं मग सर्वजण मलाच बोलतील चालू का नाही केली, चालू का नाही केली. त्यामुळं मुद्दामच म्हणलं किती वेळ भेटला तरी चालेल, एक दहा मिनिट जरी लाईव्ह चालली तरी आपल्याला बस सर्वांना बोलता येईल, या कारणासाठी मी चालू केली लाईव्ह. तर पुन्हा एकदा सर्वांचे खूप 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 धन्यवाद. चला बाय, बंद करू का आता? बाय बाय, चला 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 बंद करतो मी. बोलू नंतर आता. बरं बरं करा बंद आता. ओके ओके लताताई, बोला आपण इंगळे दादांच्या लाईव्हवरती पण बघ पाहू आता. लाईट आली तर मग माझी लाईव्ह आहे समजा, म्हणजे एंटर आहे. आणि जरी लाईट नाही आली तर मग काही खरं नाही माझं समजा. चालेल ताई, मी बंद करतो आता. तीन टक्के आहे बॅटरी आता शिल्लक. ओके करा, ओके ओके, चालेल चालेल. बाय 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 सर्वांना बाय. आणि परत एकदा सर्वांचं खूप मनपूर्वक आभार. Bye bye.